आणखीन एक महत्त्वाची बातमी येत आहे, ती म्हणजे नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल करण्यात आली असून इंडिया युनियन मुस्लिम लीगने ही याचिका दाखल केलेली आहे. धर्माच्या आधारे वर्गीकरण करण्यास घटनेत परवानगी नाही, या विधेयकामुळे कलम 14चं उल्लंघन करण्यात आल्याचं या याचिकेत नमूद करण्यात आलं असून धर्मनिरपेक्षतेच्या मूलभूत तत्वांचं देखील उल्लंघन केल्याचं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलंय. अधिक अपडेट देण्यासाठी जाऊयात प्रशांत लीला रामदास आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमक्या कोणत्या मुद्द्यांच्या आधारे ही याचिका दाखल करण्यात आली आहे?
खास करून नागरिकत्व सुधारणा विधेयकाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात पहिली याचिका दाखल करण्यात आली आहे. ऑल इंडिया युनियन मुस्लिमच्या लीगच्या वतीने याचिका दाखल करण्यात आली आहे. राज्यघटनेमध्ये धर्माच्या आधारे वर्गीकरण करण्यास परवानगी देत नाही असा एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. सोबतच राज्यघटनेच्या कलम 14चे हे उल्लंघन आहे. सोबत घटनेच्या कलम 14 अंतर्गत दुहेरी चाचणी पूर्ण करीत नाही हे देखील स्पष्ट केलं आहे नागरिकत्वाची. त्यानंतर धर्माच्या आधारे वर्गीकरण करणे घटनेच्या मूलभूत भावनाविरुद्ध आहे आणि विधेयक राज्यघटनेच्या धर्मनिरपेक्षतेच्या मूलभूत तत्वांचे देखील उल्लंघन करते असा दावा याचिकेत करण्यात आला. या प्रकारची प्रिएम्बल या याचिकेत ठेवण्यात आली आहे. या संदर्भात आज ही याचिका दाखल करण्यात आली, याच्या संदर्भात लवकरच ही याची जी पिटिशन आहे ती लिस्टेड होईल आणि त्यानंतर केव्हा यावरती सुनावणी होते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी. तर आपण पाहतोय नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली असून प्रामुख्यानं जो विरोध आहे तो या संदर्भात आहे की धर्माच्या आधारे वर्गीकरण करण्यास घटनेत परवानगी नाही आणि या विधेयकामुळे कलम 14चं उल्लंघन होत आहे आणि त्याच अनुषंगानं ही याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेली आहे. प्रशांत, धन्यवाद या माहिती.